सार्थ श्री ज्ञानेश्वरी, ओवी 14वी, अध्याय दुसरा. एथ नेणावया हेची कारण, जे इंद्रिया आधीनपण, तिही आकळीजे अंतःकरण म्हणूनी भ्रमे. इंद्रिये विषय सेविती, तेथ हर्ष शोकू उपजती, ते अंतर आप्लविती संगेणी. जया विषयांच्या ठाई एक निष्ठता काही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. देखे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथ द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपूचे निसंगे कारण संतोष खेदा. मया भया सूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, जे उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू, जो घ्राण संगे विषादू तोषू देता. तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणून हा अपभ्रंशू विषय संगू. देखे इंद्रियाधीन होईजे, ते शीतोष्णांते पाविजे, आणि सुख दुःखी आकळीजे आपण पे. या विषया वाचून काही आणिख सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नीचा भासे भद्र जाती. देखे अनित्य तिया परी म्हणून तू अव्हेरी, हा सर्वथा संगू न धरी धनुर्धरा. तत्व का समजत नाही? तर मनुष्य इंद्रियांच्या स्वाधीन होतो आणि इंद्रियांच्या पंगतीत अंतःकरण गेले म्हणजे मनुष्य भ्रमाला बळी पडतो. इंद्रिये विषयांचे सेवन करतात आणि त्यापासून हर्षशोक हे विकार संभवतात आणि त्यांचा पगडा अंतःकरणावर असतो. यामुळेच या विषयांच्या ठिकाणी एक निश्चितपणा नाही. ते कधी दुःखमय तर कधी सुखमय भासतात. असे पहा, निंदा आणि स्तुती ह्या दोन्ही शब्दस्वरूपच असतात, मात्र कानाने त्यांचे सेवन केले म्हणजे द्वेष व समाधान असे भिन्न विकार उत्पन्न होतात. मऊ आणि कठीण ह्या दोन्ही कल्पना वास्तविक स्पर्शरूपच आहेत.
परंतु त्वचेच्या द्वारे त्यांचे भान झाले म्हणजे त्या सुख व दुःख उत्पन्न करायला कारण होतात. भयंकर असो किंवा सुरेख असो, ती दोन्ही रूपे या वर्गातच येतात. मात्र त्यांचे डोळ्याच्या द्वारे अवमान झाले म्हणजे दुःखमय किंवा सुखमय संवेदना अनुभवास येते. सुगंध किंवा दुर्गंध या दोघांचेही गंध हेच मूळ स्वरूप, पण नाकाशी संसर्ग झाल्याने ते सुखदुःख उत्पन्न करतात. त्याप्रमाणेच रस विषयांचेही रसेंद्रियाशी संग झाल्यामुळे दोन भेद होतात आणि ते भेद आवडीनिवडीला कारण होतात. एवंच विषयाचे सेवन केल्यानेच मूळ स्वरूपापासून भ्रष्ट होण्याचा प्रसंग येतो. अर्जुना, ध्यानात घे की इंद्रियांच्या हातात सापडावे आणि मग शीतोष्णकादिक अनुभवावी म्हणजे आपण आपसुकच सुखदुःखांच्या किचाटात अडकतो. या विषया वाचून दुसरे काहीच गोड लागू नये असा या इंद्रियांचा स्वाभाविकच धर्म आहे. बरे, हे विषय तरी कसे असतात? तर जसे मृगजळ किंवा स्वप्नातला हत्ती तसेच हे विषय अनित्य आहेत. म्हणून हे धनुर्धर पार्था, तू यांना झाडून टाक, यांचा तिळमात्र संग ठेवू नकोस. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.